नमस्कार, मी अश्विनी, रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बऱ्याच दिवसानंतर रेसिपी करते, कारण की आपण एक छोटासा घरगुती मसाल्यांचा व्यवसाय चालू केला आहे, ज्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आहे. पण मला एक दोन कमेंट आल्या होत्या, ताई बरेच दिवस झालं व्हिडिओ नाही येत, व्हिडिओ नाही येत, तुमची रेसिपी नाही पाहिली तर आम्हाला करमत नाही. तर खेंगट बनवण्यासाठी या ठिकाणी मी वल्ला हरभरा सोलून घेतला आहे, वालाच्या शेंगा, शेंगदाणे, वल्ला वाटाणा, गाजर, बटाटा आणि वांगे आपल्याला कापून घ्यायचेत. चूल छान पेटली तर चुलीवरती कढई ठेवून घेऊया. आणि आजची खेंगट रेसिपी खास आपल्या मसाल्यामध्ये आपण बनवणार आहे. तर वाटण भाजण्यासाठी कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. वाटणासाठी एक मोठा कांदा कापून घेतला आहे, थोडंसं आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि एक टोमॅटो बारीक कापून घेतलाय. तर हे सगळं मटेरियल आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांदा, खोबरं, टोमॅटो मस्त परतून घेतलाय आपण. वाटणासाठी पाट्यावर काढून घेऊया. मी पाट्यावर वाटत असल्यामुळं गरम गरम वाटून घेते. तुम्ही जर मिक्सरवर वाटणार असाल तर थंड होऊ द्या. गरम गरम पटकन मिक्सर सारखं चांगलं बारीक करून घेते. वाटण तयार आहे. तर भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घालून घेऊया. तेल आपल्याला थोडंच घालायचं आहे, कारण की आपण रानातल्या किचनचे मसाले वापरणार आहेत. तेल गरम झालंय तर पाट्यावर वाटून घेतलेलं वाटण वाटण चांगलं आपण 1-2 मिनिटं परतून घेऊया तेलामध्ये. 2-3 मिनिटं वाटण चांगलं परतलंय तर रानातल्या किचनची गावरान हळद घालून घ्यायची थोडीशी. तर हळद गावरान असल्यामुळं एकदम कमी लागते. त्याचबरोबर रानातल्या किचनचा काळा मसाला, तर काळा मसाला घातल्यानंतर ना एखादा मिनिट परतून घ्यायचंय. आणि आपण वाटण कमी काढले कांद्या खोबऱ्याचं, कारण की आपल्याला रानातल्या किचनचा एसूर घालून घ्यायचा आहे. एसूर आपल्याला एकच चमचा घालायचा आहे. एसूरमुळे भाजीला घट्टपणा येतो आणि त्याचबरोबर भाजीची चव 4 पटीने वाढते. तर एसूर घालून आपण मस्त परतून घेऊया.
तर तुम्ही बघू शकताय वाटणाला एकदम आपण कमी तेल टाकलेलं आहे, कोरडं कोरडं वाटण आहे. तर एवढ्या कमी तेलात किती छान तरी येईल भाजीला. तर मसाले घातल्यानंतर न वाटण छान परतलंय. तर कापून स्वच्छ धुवून घेतलेल्या भाज्या घालून घ्यायचेत. भाज्या मस्त परतलेत आपण वाटणामध्ये. तर पाणी घालून घेऊया. चांगल्या भाज्या शिजवून घ्यायचेत. चवीनुसार मीठ, मंद आचेवर भाज्या आपण शिजवून घेऊया. एक 5 ते 7 मिनिटं भाज्या चांगल्या आपण मंद आचेवर शिजवून घेतलेत. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय कमीत कमी तेलामध्ये रानातल्या किचनचा काळा मसाला वापरल्यामुळे अप्रतिम तेल सुटलेलं आहे. आणि आपण वाटण पण कमी केलं होतं, तर येसूरमुळे एकदम छान घट्टपणा आलाय आणि वास पण अगदी अप्रतिम सुटलेला आहे. तर भोगीसाठी बनवलेलं खेंगट आपलं खाण्यासाठी तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि तीळ घालून घेऊया. इतर कोणतेही मसाले न टाकता फक्त रानातल्या किचनचे मसाले वापरून जबरदस्त असं खेंगट खाण्यासाठी तयार आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून फॉलो नसेल केलं तर फॉलो आणि सबस्क्राईब करा. आणि घरगुती नैसर्गिक पद्धतीने बनवलेले भेसळमुक्त मसाले तुम्हाला हवे असतील तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.